नमस्कार मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रामध्ये हाय व्होल्टेज निवडणूक जिथं होणार होती तो मतदारसंघ आहे परळी आणि या परळीमध्ये जातीवादाची किनार आहे, मराठा ओबीसी वाद आहे आणि नेमकं याच गोष्टीचा फायदा घेत धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध शरद पवारांनी मराठा कार्ड खेळलेला आहे. पण नेमकं यावेळेस परळीची बाजी कोण मारतंय तेच जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच 2014मध्ये धनंजय मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे अशी परळीची निवडणूक झाली आणि तिथे पंकजा मुंडे यांनी बाजी मारली. 2019मध्ये पुन्हा एकदा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आणि यावेळेला मात्र धनंजय मुंडे यांनी बाजी मारली. खरं तर 2024मध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोघेही एक झाले आणि यावेळेस मात्र राष्ट्रवादी फुटीचं याला एक कारण ठरलं. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये गेले तर शरद पवार गटाने यावेळेस मराठा कार्ड खेळत राजेसाहेब देशमुख, जे काँग्रेसचे पूर्वाश्रमीचे जिल्हाध्यक्ष होते, त्यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला आणि त्यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं. एक आक्रमक चेहरा, गुंडगिरी सहन करणारा आणि वेळ प्रसंगी एकमेकाच्या अंगावर धावून जाणारा असा हा चेहरा असल्यामुळे शरद पवारांनी त्यांची निवड केली. कुठेतरी धनंजय मुंडे यांची परळीमध्ये दादागिरी आहे, गुंडशाही आहे असं बऱ्याचदा आपण न्यूज माध्यमातून, समाज माध्यमातून ऐकत असतो आणि त्यामुळेच इथे देण्यात येणारा चेहरासुद्धा त्या तोडीस तोड असायला हवा आणि म्हणून राजेसाहेब देशमुख यांची निवड करण्यात आली. अर्थातच लोकसभा निवडणुकीच्या वेळेला पंकजा मुंडेंचा गेम झाला, आता धनुभाऊचा करायचा असं या जिल्ह्यामध्ये वातावरण बनलं आणि ते वातावरण सुद्धा राजेसाहेब देशमुखांना तिकीट मिळण्यास कारणीभूत ठरलं. मग आता परळीची निवडणूक म्हणजे धनंजय मुंडे विरुद्ध राजेसाहेब देशमुख तर झालीच, परंतु त्यासोबतच वंजारी विरुद्ध मराठा, ओबीसी विरुद्ध मराठा अशी सुद्धा ही निवडणूक रंगली. अर्थातच या वेळेला मुस्लिम आणि बौद्ध समाजाचं मतदान हे कुठेतरी शरद पवारांच्या बाजूनी जर झुकलं तर मात्र धनंजय मुंडेंना ही सीट राखणं काही प्रमाणामध्ये प्रचंड अवघड जाणार आहे. गावोगावी वाड्या वस्त्यांवरती दादागिरी, गुंडगिरी, शाही हे सगळं झालं, EVMची तोडफोड झाली, मारामाऱ्या झाल्या, या सगळ्या गोष्टींची किनार या निवडणुकीला होती. आणि एकूणच काय, धनंजय मुंडे यांच्या माणसांनी केलेली दादागिरी कुठेतरी त्यांचा पराभव होणार आहे हेच दाखवून देणारी ठरली. एकूणच काय तर परळी मतदारसंघामध्ये इतिहास घडणार आणि धनंजय मुंडे यांना पाडून राजेसाहेब देशमुख या निवडणुकीमध्ये बाजी मारणार असं सध्या तरी परळीचं चित्र निर्माण झालंय. एकूणच काय, 23 तारखेला म्हणजेच उद्या काय घडतंय ते आपल्याला कळेलच, परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.